नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार. थंडी आहे भरपूर बाहेर, तर मी आज बनवणार आहे स्वस्त पण भाजी झालेली आहे मेथीची. तर मेथी आणि मुगाच्या डाळीची मी भाजी करणार आहे. तर बघा मी काय काय घेतलेलं आहे. एक वाटी मुगाची डाळ मी घेतलेली आहे, भिजत घातलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे कापून आणि मेथीची भाजी घेतलेली आहे धुवून मस्तपैकी. तर चला आता आपण करणार आहोत मेथीची भाजी. आपण 2 पळी तेल टाकायचं आहे. कढई तापलेली आहे. तर चला आपण कांदा टोमॅटो मिक्स टाकलेला आहे. तुम्ही कशी बनवता ती पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमची बघा सुरतची ही रेसिपी आहे. मुगाची डाळ आणि मेथी बनवते मी. बघा हळद टाकायची आहे त्याच्यात एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे काश्मीरी, एक चमचा तिखट मिरची पावडर टाकायचा आहे थोडासा मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. चला आता मुगाची डाळ आपण टाकून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मेथीची भाजी. मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे बघा. आता आपण तिला एकजीव करून घ्यायचं आहे.
मेथीला तर पाणी पहिल्यांदा सुटतोच. चला आता आपण एक चमचा मीठ टाकूया. चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि थोडासा पाणी टाकायचं आहे. मुगाची डाळ टाकलेली आहे म्हणून थोडासा. तर चला आता आपण 5 मिनटं तिला शिजू देऊया. मग आता आपण बघूया आपली भाजी झालेली आहे. बघा मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. हे बघा मेथी आणि मुगाची डाळ. चला तर मग आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू. थंडी असल्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. भरपूर थंडी वाढलेली आहे.